हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. 5 नोव्हेंबरला kartik pornima आहे. या दिवशी आपल्याला कार्तिक स्वामींचं पूजन करायचं आहे. हे पूजन वर्षातनं फक्त एकदाच होतं, म्हणजे कार्तिक स्वामींचं दर्शन वर्षातनं कार्तिक पौर्णिमेला एकच दिवशी होत असतं. म्हणून आपल्याला या दिवशी त्यांचं दर्शन घ्यायचं आहे, त्यांची पूजा करायची आहे. तर त्यांचं दर्शन कशा पद्धतीने घ्यायचं, त्यांची पूजा कशी करायची, कुठे करायची, याबद्दलच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता मी जी सेवा सांगणार आहे त्याच्याने काय होईल, तर घरात तुम्हाला धनधान्याची कधी कमतरता भासणार नाही. तुमच्या घरात सुख समृद्धी, तुमच्या घरात कुठलीही तुम्हाला कोणत्या गोष्टीची कमतरता भासणार नाही. तुमच्या घरात सुख समृद्धी ऐश्वर तुम्हाला प्राप्त होईल आणि एक म्हणजे तुम्हाला मनाला समाधान मिळेल. कारण पार्वती माता ही जगज्जननी आहे आणि जेव्हा आपण तिच्या मुलाची म्हणजे गणपती बाप्पांची आपण सेवा का करतो, म्हणजे गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी करतोच, परंतु त्याला आपण गणपती बाप्पांची सेवा करतो तो प्रसन्न होतो, त्यासोबत माता पार्वती सुद्धा प्रसन्न होत असते, शंकर भगवान सुद्धा प्रसन्न होत असतात. म्हणून आपण जेव्हा त्यांच्या मुलांची सेवा करतो तर ते सुद्धा प्रसन्न होत असतात. तशाच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. म्हणजे कार्तिकेय स्वामींची म्हणजे कार्तिक स्वामींची आपण रोज रोज पूजा करत नाही, आपल्या घरात त्यांची फोटो मूर्ती काहीच नसतं, म्हणून आपल्याला या दिवशी त्यांची एका वर्षातनं एकदाच ही सेवा करायची आहे. kartik swami हे माता पार्वतीचे ज्येष्ठ पुत्र आहेत, म्हणजे मोठा मुलगा आहे आणि गणपती हा लहान आहे. गणपती बाप्पाची पूजा आपण करत असतो, त्यांना पहिला मान आहे, म्हणून आपण गणपती बाप्पांची रोज सेवा करतो, रोज पूजा करतो, परंतु कार्तिक स्वामींची आपण पूजा करत नाही. आपल्या घरात कार्तिक स्वामींचा फोटो नाही, मूर्ती नाही, काहीच नाही आहे, म्हणून आपल्याला या दिवशी त्यांची आवर्जून सेवा करायची असते, या दिवशी त्यांचं पूजन करायचं असतं. माता पार्वती ही जगज्जननी आहे, त्यामुळे आपण जर गणपती बाप्पांची सेवा करत आहोत, त्यांची पूजा करत आहोत, तर त्यांच्या मोठ्या मुलाची सुद्धा आपल्याला सेवा करावी लागणार आहे. तर कशा पद्धतीने करायचं, सकाळी म्हणजे ही पूजा जी आहे हे पूजन केंद्रात केलं जातं, आपल्या स्वामी समर्थांच्या केंद्रात हे पूजन दरवर्षी होत असतं. तर आपल्याला रोज रोज ही काही सेवा करायची नाही आहे, एकच दिवस हे पूजन करायचं आहे. तर कशा पद्धतीने करायचं ते मी तुम्हाला सांगायचं. तर केंद्रात दरवर्षी हे पूजन होतं, तर तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी शुचिर्भूत व्हायचं आणि तुम्हाला केंद्रात जायचं आहे. सकाळी वेळ नसेल तर दुपारी जा किंवा सायंकाळी जा. आणि तिथे गेल्यानंतर तिथे कार्तिक स्वामींचा फोटो असतो, पूजन केलं जातं, स्वामींचं दर्शन घ्या आणि कार्तिक स्वामींचं दर्शन घ्या आणि हार घेऊन जा, खडी साखर नारळ घेऊन जा आणि स्वामींना आणि कार्तिक स्वामींना ते अर्पण करा आणि त्यानंतर त्यांची विधिवत पूजा करा आणि त्यानंतर तुम्हाला एक छोटीशी सेवा करायची आहे. आता असं होईल, म्हणजे असंही होईल, आता असे प्रश्न येतील काय ताई आमच्या घराजवळ केंद्र नाही आहे, आम्ही जाऊ शकत नाही. तर घरच्या घरी कशा पद्धतीने करायचं ते मी तुम्हाला नंतर सांगते. आधी तुम्हाला केंद्रात काय करायचं आहे ते सांगते. आता केंद्रात गेल्यावर कार्तिक स्वामींचा आणि स्वामी समर्थांचा मान सन्मान झाल्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर एक मंत्र दिसत असेल, त्या मंत्राचा तुम्हाला तिथे बसून एक माळ जप करायचा आहे. एक माळ जप करत असताना आसन आपल्या घरून न्यायचं आहे. तिथे खाली बसायचं नाही जमिनीवर. कधी आपण कोणत्याही माळेचा जप करतो किंवा काहीतरी सेवा करतो तर ती सेवा सगळी भूमिमातेला जात असते, आपल्याला त्याचं काही फळ मिळत नाही. म्हणून अशी चूक करू नका. म्हणून एक आसन घेऊन जा आणि आसनावर बसून तुम्हाला या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. नसेल शक्य तर 11 वेळा, 21 वेळा किंवा 51 वेळा करा. आणि हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर रात्री चंद्रोदय झाल्यावर, म्हणजे चंद्रोदय झाल्यानंतर तुम्हाला एक सेवा करायची आहे. 6 कृतिकांची नावं मी तुम्हाला सांगणार आहे, तर त्या 6 कृतिकांची नावं तुम्हाला घ्यायची आहे. आता त्यांची नावं मी तुम्हाला एक एक करून सांगते. पार्वती, संभूती, प्रीती, संतती, अनुसूया व क्षमा या 6 कृतिकांची नावं तुम्हाला घ्यायची आहेत, त्यांचे स्मरण करायचे आहे. म्हणजे असं समजायचं की त्या तुमच्यासमोर बसलेल्या आहेत. आता या ज्या 6 कृतिका नक्षत्र आहेत या साईंचे आपण नावं का घ्यायची? कारण यांनी कार्तिकेय स्वामींचं पालनपोषण केलं होतं. ज्या वेळेला कार्तिक स्वामी पार्वती मातेजवळ नव्हते काही कारणास्तव, तर त्यावेळेला यांनी त्यांचं पालनपोषण केलं, त्यांना मोठं केलं होतं. म्हणून या खूप महत्त्वपूर्ण आहेत. म्हणजे एक प्रकारे असं म्हणता येईल की म्हणजे ह्या त्यांच्या आईच म्हटल्या गेल्या, म्हणजे 6 या साई जणी त्यांच्या आई म्हटल्या गेल्या आहेत. म्हणून यांचे सुद्धा नाव आपल्याला घ्यायचे आहे, म्हणजे कार्तिक स्वामी प्रसन्न होतील. म्हणजे या सगळ्या 6 कृतिका त्यांच्या आईच्या जागी आहेत, आई समान आहेत. आणि भगवान शिवशंकराच्या तेजातून या 6 कृतिका उत्पन्न झाल्या होत्या, म्हणून त्यांना या दिवशी एवढं महत्त्व दिलं गेलं आहे. आणि यानंतर तुम्हाला हे नावं घेतल्यानंतर जो तुमचा मेन डोअर आहे त्या दरवाजाच्या समोर तुम्हाला उभं राहायचं आहे. कुठे म्हणजे दरवाजाच्या बाहेर नाही तर आतल्या बाजूने, आतल्या बाजूने तुम्हाला उभं राहायचं आहे. आणि अष्टगंध घ्यायचा, त्यात थोडंसं गंगाजल टाका किंवा गुलाबजल टाका, नसेल तर साधं पाणी टाका, असेल तर नक्कीच गुलाबजल किंवा गंगाजल टाका आणि त्याला ओलं करा अष्टगंधाला. आणि अष्टगंधाने तुम्हाला तुमच्या दरवाजावर मी जे जे नावं सांगते ते तुम्हाला लिहायचे आहेत. कार्तिकेय, खडगी, वरुण, हुताशन व सशुक अशी नावं तुम्हाला लिहायची आहेत. आणि ती नावं लिहिल्यानंतर तुम्हाला त्यांची पंचोपचार पूजा करायची, म्हणजे हळद, कुंकू, अक्षदा त्या नावांना अर्पण करायचे आहेत. आणि केंद्रात जेव्हा तुम्ही जाणार तर केंद्रातनं 2 मोरपीस, म्हणजे तुम्हाला सुद्धा मोरपीस न्यायचे असेल तुम्ही नेऊ शकता. भगवान कार्तिकेयांना मोरपीस अतिशय प्रिय होते, तर मोरपीस घेऊन जा. आणि तिथे ठेवलेले असतात मोरपीस, बऱ्याच जणांनी ठेवलेले असतात, त्यातले 2 मोरपीस तुम्हाला घरी आणायचे आहेत. आणि ते मोरपीस तुम्हाला तुमच्या घरातल्या तिजोरीत किंवा तुमच्या मुलांचे बेडरूम असेल जिथे ते स्टडी करतात तुमचे मुलं, तिथे तुम्हाला ठेवायचे आहेत.
किंवा तुम्ही देवघराजवळ ते असे लावू शकतात. तर ते मोरपीस आपल्याला आपल्या घरात ठेवायचे असतात. तर तुम्हाला जर मोरपीस मिळाले तिथे तर नक्कीच तुम्ही 2 मोरपीस घेऊन या. आता तुम्हाला केंद्रात जाणं शक्य नसेल तर तुम्ही काय करायचं, कार्तिक स्वामींचा एक फोटो आणायचा आहे. आता फोटो तुम्हाला लागणारच आहे, फोटोशिवाय तुम्ही काही करू शकत नाही, कारण या दिवशी आपल्याला कार्तिक स्वामींचं दर्शन घ्यायचं असतं. रोज रोज आपण त्यांचं दर्शन घेत नाही, तर तुम्हाला फोटो आणावाच लागेल. छोटासा का असेना तुम्ही आणू शकता, छोटा आणा किंवा छोटासा पण तुम्ही आणू शकता. नंतर वाटल्यास तुम्ही तो म्हणजे त्या फोटोचं नंतर काय करायचं, तो फोटो तुम्ही तुमचं देवघर असेल त्याच्या बाजूला जागा असेल कुठे तर तुम्ही असं लावून देऊ शकता तो वरती भिंतीला. तर तो फोटो आणायचा आणि तो फोटो तुम्हाला देवघराच्या समोर ठेवायचा. देवघरात ठेवू शकता जागा असेल तर, किंवा मग एका छोट्या पाटावर देवघराच्या समोर तुमची जागा असेल छोटा पाट ठेवा, त्यावर तो फोटो तुम्हाला ठेवायचा आहे. आणि जी सेवा मी तुम्हाला सांगितली ती तुम्हाला त्यांच्यासमोर बसून करायची, त्यांना नारळ, खडी साखर, हार अर्पण करायचा आणि त्यानंतर तुम्हाला जो मंत्र सांगितला त्या मंत्राचा जप करायचा आहे. तर अशी साधी सोपी सेवा आपल्याला कार्तिक स्वामींची करायची आहे. वर्षातनं एकदाच करायची असते. ही सेवा तुम्ही करून बघा. प्रत्येक महिलांनी सेवा करा, पुरुषांना एवढा वेळ नसतो. आपण जेव्हा सेवा करतो तर त्याचं फळ आपल्या सर्व कुटुंबाला मिळत असतं. तर ही सेवा प्रत्येक महिलांनी करा, मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, ही सेवा करा आणि याचे अनुभव घ्या. इतकी सुंदर, इतकी छान सेवा आहे. जेव्हा तुम्ही सेवा करणार तेव्हा तुम्हाला त्याचं महत्त्व कळणार आहे. तर ही सेवा सगळ्यांनी नक्की करा. आणि कोण कोण ही सेवा करणार आहे किंवा कोण कोण दरवर्षी ही सेवा करत असतं तर त्यांनी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती ती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.